ड्रायव्हरने कोणाला उडवलं तर 10 वर्ष आत जावं लागणार आणि 7 लाख रुपये द्यावे लागणार. कठोर शिक्षा आणि शिक्षेचे परिणाम यामुळे हा संप आणि त्यात सरकार जाम होणार. मालाची वाहतूक आली म्हणजे उद्योगपती आले. ड्रायव्हरने गाडी चालवायला नकार दिला तर उद्योगधंदे ठप्प होतील. घेतलेला निर्णय फेवरमध्ये की विरोधात, कायद्यात बदल गरजेचा. केंद्र सरकारने कायद्यात असा काय बदल केलाय की ट्रक ड्रायव्हर थेट संपावर चाललेत. सध्या पेट्रोल पंपावर या संपाचा परिणाम दिसून येतोय. त्याशिवाय AMPC मार्केटमध्ये फळभाज्यांची आवक होते, तेथेही या संपाचा परिणाम दिसू शकतो. दरम्यान ट्रक चालकांनी संप पुकारलाय, त्यामुळे राज्यातील नागरिकांचे हाल होण्यास सुरुवात झाली. राज्यातील अनेक भागात पेट्रोल टंचाईची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे पेट्रोल पंपावर दुचाकी, चारचाकीच्या मोठ्या रांगाच रांगा दिसतात. त्याशिवाय AMPC मार्केटमध्ये फळभाज्यांची आवक होते, त्यावरही ट्रक चालकांच्या संपामुळे मोठा परिणाम होऊ शकतो. ट्रक चालकांनी इतकं थेट संपाचं अस्त्र का उगारलंय? केंद्र सरकारने कायद्यानुसार काय बदल केलाय की ट्रक चालकांनी थेट संपाचाच मार्ग अवसरलाय? हिट अँड रन या प्रकरणात केंद्र सरकारने कठोर नियम केलेत, त्या विरोधात ट्रान्सपोर्ट्सनी संप पुकारलाय. नव्या नियमांमध्ये 10 वर्ष कैद आणि दंडाची तरतूद आहे. सरकारने कायद्यात हा बदल केल्यामुळे ट्रक चालकांचा संताप झालाय. मध्य प्रदेशात या संपाचा सर्वाधिक परिणाम दिसून येतोय. भोपाळच्या अनेक पेट्रोल पंपावर लोक हैराण झालेत. अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेल सुद्धा संपलंय. भोपाळमध्ये चक्का जाम केलाय. टॅक्सी, बस, ट्रॅक्टर रोखलेत. त्यामुळे पोलिसांना सौम्य बळाचा वापर करावा लागलाय. आतापर्यंत कायद्यात हिट अँड रन केसमध्ये 2 वर्षे शिक्षेची तरतूद होती, जामीन मिळून जायचा. पण आता कायद्यात बदल केल्यामुळे ट्रक चालक आक्रमक झालेत. ट्रक चालकांच्या संपामुळे इंधन टंचाई निर्माण होऊ शकते. लोकांना आपल्या गाड्यांच्या टाक्या फुल करायच्यात. महाराष्ट्रातील नागपूरमध्ये पेट्रोल पंपावर गर्दी होऊ लागली. अनेक ठिकाणी जामची स्थिती निर्माण झाली. पेट्रोल पंप मालकांनी पंप बंद केलेत. पेट्रोल डिझेलसाठी काही किलोमीटरपर्यंत रांग गेली. हिट अँड रन प्रकरणात संसदेत कायदा मंजूर झालाय. त्यात जबाबदारपणामुळे मृत्यू झाल्यास विशेष प्रावधान करण्यात आले. कायद्यातील बदलानुसार ड्रायव्हरने वेगात आणि बेजबाबदारपणे गाडी चालवण्यामुळे मृत्यू झाल्यास तो पोलीस आणि मॅजिस्ट्रेटला माहिती दिल्याशिवाय पळून गेल्यास 10 वर्ष तुरुंगवास आणि 7 लाख रुपये दंड लागू शकतो. हा कायदा दुचाकीपासून कार, ट्रॅक्टर्स, इतर सर्व वाहनांवर लागू होतो. सध्याच्या कायद्यानुसार IPCच्या कलम 279 अंतर्गत ड्रायव्हरची ओळख झाल्यानंतर कलम 304A आणि 338 अंतर्गत गुन्हा नोंदवला जायचा. यात 2 वर्षाच्या शिक्षेची तरतूद होती. पण आता तसे नसून 10 वर्षे शिक्षा आणि 7 लाख रुपयापर्यंत जुर्माना अशा पद्धतीने कायद्यामध्ये बदल झालाय. आता या सगळ्या घडामोडीमुळे जर मोठ्या प्रमाणावरती वाहतूक ठप्प झाली किंवा वाहतुकीने होण्यापेक्षा ट्रक ड्रायव्हर जे आहेत, मोठे कंटेनरवाले जे आहेत, यांनी जर संप पुकारला तर याचा आपसुकच परिणाम उद्योगधंद्यांवरती होणार आहे. मोठमोठे उद्योगपतीसुद्धा सरकारला जाम करून सोडतील, कारण जर ड्रायव्हरने गाडी चालवण्यास नकार दिला तर या सगळ्या घडामोडी बघितल्या तर केंद्र सरकारला कायद्यामध्ये बदल करणे गरजेचं होऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण आहे. याबाबत तुमचं मत काय आहे? जो केंद्र सरकारने घेतलेला आहे तो योग्य की अयोग्य निर्णय, याबाबत कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.